नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेत आज आपण बघतो की सिद्धूचा भावनाविषयी जो गैरसमज झालेला आहे तो निलांबरी दूर करते. मग सिद्धू खूपच खुश होत भावनाच्या घरी पोहोचतो. तिकडे लक्ष्मी काकूला भेटायच्या बहाणे करतो आणि तो घरात प्रवेश करतो. तर सिंचनाला संशय येतो की कधीच घरापर्यंत न येणारा सिद्धू अचानक कसं घरात आला. तिकडे लक्ष्मी जान्हवीच्या आठवणीत उदास बसलेली आहे. तेवढ्यात तिथे जान्हवीचा फोन येतो आणि लक्ष्मी फोन उचलून विचारते की कशी आहे जानू? जानू म्हणते, मी ठीक आहे आई, जयंत ऑफिसला गेलेला आहे असे म्हणते. जयंत सकाळी ऑफिसला जाताना जान्हवीला घरातच कोंडून गेलेला असतो. घरामध्ये सगळे कॅमेरे लावलेले आहेत. तर जयंत ऑफिसमधून जान्हवी दिवसभर काय काय करते, कोणाला फोन लावते, कोणाला भेटते हे सगळं तिकडून बघतच असतो. त्याच्या ऑफिसमध्ये महत्त्वाची मीटिंग असते तरीही तो मीटिंगकडे न बघता जान्हवीकडेच बघत असतो. जान्हवीला त्याची काडी मात्राचीही शंका नसते की जयंत एवढा क्रूर असेल. जान्हवी जयंतसाठी कॅन्डल लाईट डिनर तयार करून स्वतः पण खूप छान नटत असते आणि जयंतला सरप्राईज देते. हे सगळं जयंतला खूप आवडलेलं आहे. तर तो म्हणतो की जान्हवी, तू किती सुंदर दिसत आहे, अगदी अप्सरासारखीच. जान्हवी पण लाजते आणि दोघेही डिनरला बसतात. पण तिथेच जयंतच्या डोक्यामध्ये सिंकमध्ये जे भांडी पडलेले आहेत अस्तव्यस्त ते बघून तो खूपच डोकं फिरतं त्याचं आणि लगेच भांडी घासायला घेतो. तर जान्हवी हे खूप बघत असते आणि तिला वाईट वाटतं. तर इकडे सिद्धू भावनाला भेटायचा खूप प्रयत्न करत आहे, पण भावना त्याला थारा देत नसते. मग सिंचनाला सिद्धूच्या वडिलांचा म्हणजेच संपतचा फोन येतो की सिद्धू तिकडे आहे का? तर सिंचना म्हणते हो. पण तेव्हाच संपतला पण शंका येते की सिंचनाच्या सासरच्यांचा एवढा राग राग करणारा आणि मरेपर्यंत तिच्याकडे न जाण्याची भाषा करणारा सिद्धू आज कसा काय सिंचनाकडे पोहोचला? तर पुढे ह्या सगळ्यांच्या प्रश्नांचे उत्तर मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.